CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Bharatiya Janata पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडितराव देशमुख व प्रभाग 13चे उमेदवार विष्णू येडूजी जोगदंडे, विमल रामदास देवडे यांच्या प्रचार रॅली नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने भव्य दिव्य व लक्षवेधी ठरली. विकास कन्या आमदार shwetatai mahale पाटील यांची प्रमुख उपस्थिती व माता भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग यासोबतच रॅलीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी काढण्यात आलेली रांगोळी व रॅलीवर नागरिकांकडून होणारा पुष्पवर्षाव यामुळे रॅलीला एक वेगळेपण प्राप्त झाले. यावेळी आमदार shwetatai mahale पाटील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
आज सकाळी राम मंदिराच्या मंदिरामध्ये प्रभाग 13 मधील प्रचार फेरीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी शुभारंभ केला. त्यामध्ये या प्रभागाचे उमेदवार सगळ्यात ज्येष्ठ सदस्या सौ विमलताई देवडे, विष्णुपंत जोगदंडे आणि नगराध्यक्ष पदाकरता मी पंडित देशमुख, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ सदस्य आणि माझे मार्गदर्शक आदरणीय रामदास भाऊ देवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी 9 वाजेपासून ही प्रचार रॅली सुरू झालेली आहे. आम्ही प्रत्येकाच्या घरोघर जाऊन त्यांचं दर्शन आशीर्वाद घेत आहोत. आम्हाला तीनही उमेदवाराला अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे आणि आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य आणि नगराध्यक्ष पदासाठी माझी निवड त्या ठिकाणी 2 तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी कमळ या निशाणीवर शिक्का मारून प्रचंड बहुमताने ही जनता जनार्दन आम्हाला विजयी करेल याची मला खात्री आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.